इम क्लीम क्लीम. आजकालची मुलं लग्न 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 करत असतात, पण माझा तर असा उपदेश आहे की मुलांनी लग्नच करू नये.
What?
कारण शादी के लड्डू खाए सो पछताए, ना खाए सो पछताए. प्रणाम महाराज. प्रणाम वत्स. कसे आहात महाराज आपण? बेटा, आम्ही संन्याशी लोक. आमचा राम जसा ठेवतो तसे आम्ही राहतो.
Oh my god.
तू कसा आहेस वत्स? आम्ही संसारी लोक महाराज. आमची सीता ठेवीन तसं आम्हाला राहावं लागतंय. हा?